नमस्कार, NavaRashtra मध्ये मी मृणाल ढोक आपल्या सर्वांचं स्वागत करते. नेहमी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे Vishal Hazare यावेळेस प्रभाग क्रमांक एक मधून उमेदवार म्हणून उभे आहेत आणि आपण या कार्यक्रमामध्ये अनेक सामाजिक किंवा राजकीय या व्यक्तींसोबत चर्चा करत असतो.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवरनं हात फिरवला.
जागे झाल्या जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक एक मधून अपक्ष उमेदवार आहे. आजपर्यंत मी गेल्या काही वर्षापासून मी काँग्रेसमध्ये काँग्रेस पक्षामध्ये होतो, परंतु काँग्रेस पक्षाने मला तिकीट नाकारली, त्यामुळे मी अपक्ष उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक एक मध्ये उभा आहे. आणि मी काँग्रेस पक्षामध्ये असलेले निरंतर कामं, निवेदनं लोकांसाठी झटलो आणि विविध प्रकारचे समाजामध्ये कामं केले आहे. त्या म्हणून मी माझा तो अनुभव आणि माझा प्रभागातला अनुभव खूप असल्यामुळे मी यामध्ये अपक्ष उमेदवारमध्ये उभा आहे.
आणि
हे बघा, युवकांसाठी मी अगोदरपासूनच आलो आहे. मी भरपूरदा कौशल्य विभागाच्या मार्फत आम्ही युवकांसाठी मेळावे घेतले आहे आणि आणि आमच्या प्रभागामध्ये स्वच्छता स्वच्छतेच्या बाबतीत, नाल्यांच्या विषयी, स्ट्रीट लाईटच्या विषयी भरपूरसे कामं केले आहे. धार्मिक कामामध्ये मी निरंतर अग्रेसर असतो आणि प्रत्येकासोबत प्रत्येकाच्या आवाजावर मी धावून जाणारा एक उमेदवार आहे. हे बघा, आम्ही निरंतर काँग्रेस पक्षामध्ये होतो आणि मेहनत करून काम करत होतो आणि मला असं वाटलं की बा एवढ्या मेहनतीचं फळ मला मिळेल, परंतु पक्षाने माझी जाणीव ठेवली नाही, माझ्या कार्याची जाणीव ठेवली नाही. म्हणून मला असं वाटलं की मी या मी माझ्या वार्डामध्ये, समाजामध्ये, वर्धा शहरामध्ये शहर उपाध्यक्ष म्हणून काम केलं होतं, काँग्रेस शहर उपाध्यक्ष म्हणून काम केलं होतं. मला असं वाटलं की माझे तिकीट कन्फर्म आहे, परंतु ठीक आहे, पक्षाने तो त्यांचा निर्णय घेतला, परंतु मी या शहरामध्ये आणि माझ्या वार्डामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहे आणि माझ्या माझा प्रभाग माझा माझा प्रभाग जो आहे त्या प्रभागामध्ये मला निरंतर लोकांची सेवा कशी करता येईल मी याच्यावर लक्ष देत आहे. हे बघा, मी प्रभागामध्ये भरपूरसे कामं केले आहे, भरपूरशा समस्या केल्या आहे. मागच्या हनुमान लगत टेकडीचे जे प्रश्न आहे, मोठ्या प्र मोठा प्रश्न आहे तो की पावसाळ्यामध्ये ते टेकडी खचून जाते, त्याच्यामध्ये मी स्वतः एक दि-, एक दिवस भर पावसामध्ये उपोषण केलं आहे. नाल्यामध्ये उतरून मी नाली साफ केली आहे. मी स्वच्छता मोहीम मोहीम राबवली आहे. मी आरोग्य आरोग्य शिबिर घेतलेले आहे आणि असंख्य मी गार्डनमध्ये मी स्वतः गार्डनचे कामं केलेले आहे. आणि तिथे आम्ही ब-, बऱ्यापैकी गार्डनचे सोयीस्कर झाडं लावा आणि साफसफाई स्वच्छता गार्डनची आम्ही स्वतःहून आमचा ग्रुप स्वतःहून जाऊन आम्ही काम करतोय तिथे. त्यामुळे मला असं वाटते की मला नक्कीच वार्डातले जे आमचे नागरिक आहे ते मला अपक्ष उमेदवार म्हणून निवडून देतील. मी ठेक्यांचा नाही तर ठोक्यांचा विकास करणारा माणूस आहे. त्यामुळे मला, मला, मला माझ्या वार्डाची जबाबदारी या लोकांनी सोपवली तर मी बऱ्यापैकी उत्तमरित्या काम करून मी लोकांचा विश्वास माझ्या तर माझ्याकडे ठेवणार आहे.